छोट्या पडद्यावर सुरू असलेली tula shikvin changlach dhada या मालिकेतल्या प्रेक्षकांना घर बसल्या ताजेतवाने करण्यासाठी ही मालिका पोहोचली आता thailand ला, जिथे आकर्षक करणारे समुद्रकिनारे, मंत्रमुग्ध करणारा निसर्ग आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांचा आस्वाद घेताना दिसणार आहेत तुमचे लाडके akshara आणि adhipati. सोशल मीडियावर एकच व्हिडिओचा कल्ला सुरू आहे, तो म्हणजे अधिपती आणि अक्षराचा thailand मधला कहो ना प्यार है या गाण्यावरचा प्रोमो, जो thailand च्या समुद्र किनाऱ्यावर शूट केला गेलाय. कारण अधिपती आणि अक्षरा honeymoon साठी पोहोचले thailand ला. ऋषिकेश शेलारने आपला अनुभव आणि आनंद व्यक्त करताना सांगितले की माझी मनापासून इच्छा होती की परदेशात जाऊन शूटिंग करावं, ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे. मुंबईमध्ये आमची कमान 50-60 जणांची टीम असते, पण thailand ला आम्ही 15 ते 16 जण होतो. तिथे शूटिंग सगळं सांभाळायला आणि ती वेगळीच तारेवरची कसरत होती बरं का. नवीन देश, तिथे जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी शूट करण्याची परवानगी काढणे, तिकडच्या भाषेमध्ये संवाद साधून काम करणे अवघड काम होतं, पण त्यात खूप मजा आली. आमची टीम, निर्माते, चॅनल सर्वच सपोर्टिव्ह आहे की सगळं छानपणे पार पडलं. तुम्ही अधिपती आणि अक्षराला चित्रित झालेले हे गाणं पाहत आहात, ते आम्ही एका आयलंडवर शूट केले. तिथे आमच्याकडे खूप कमी वेळ होता आणि त्यात आम्हाला गाणं शूट करायचं होतं आणि सीनसुद्धा करायचा होता. याच आयलंडवर कहो ना प्यार हैच्या ओरिजिनल गाण्याचं शूट झालेलं आहे. त्याच ठिकाणी आम्ही हे गाणं पुन्हा रिक्रिएट केलं. खूप भन्नाट अनुभव होता, पण ते चित्रीकरण करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागले, कारण आमच्या हातात एकच दिवस होता. त्यातही जोरदार पाऊस आला. मध्यंतरी आम्ही बोटीचा प्रवास करून या आयलंडवर पोहोचलो. शूटसाठी सुरुवात केली आणि पाऊस कोसळायला लागला. आम्हाला शूट थांबवावं लागलं. असाही प्रश्न पडला की आम्हाला परत जाता येईल का इथून. खूप पाऊस होता तिथे. जवळपास 2 तासांनी पाऊस थांबला आणि आम्ही गाण्याचं शूट सुरू केलं. खूप छान अनुभव होता. हा तर फक्त ट्रेलर आहे, कारण akshara आणि adhipati अजून काय काय करणार आहेत हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील akshara आणि adhipati सोबत thailand ची मजा घेऊ शकणार आहे. एकूणच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.